गगनबावडा तालुक्यातील खेरुडे येथील रघुनाथ दळवी हे नाव ग्रामीण आणि शालेय संगीताच्या क्षेत्रात परिचित होत आहे. शालेय शिकवणीबरोबरच हार्मोनियम वादक म्हणून ते आपले स्थान निर्माण करत आहेत. शिवाय संगीताला आधुनिक विज्ञानाचा आधार देणारा अभ्यासवृत्तीचा आणि एक कुशाग्र बुद्धीचा शिक्षक अशी अनेक प्रकारे त्यांची ओळख वाढत आहे. कोणतीही शिकवणी न लावता अगदी स्वबळावर, स्वकर्तृत्वावर संगीत वादन, गायन शिक्षण त्यांनी घेतलं.
रघुनाथ दळवी हे गगनबावडा तालुक्यातील धुंदवडे येथील विद्यामंदिरमध्ये तासिका तत्वावर शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. गायन, वादन, भजन अशा माध्यमातून लहानपणापासूनच एक वेगळी ओळख निर्माण झाली. प्राथमिक शाळेपासून विविध स्पर्धेत गायन, समूहगीत अशा स्पर्धेच्या माध्यमातून एक उत्कृष्ट हार्मोनियम वादक, गायन असा त्यांचा प्रवास सुरू आहे. गायनाची आवड असल्यामुळे ते विद्यार्थ्यांना विविध गाण्याचे सूर लावून सराव करून घेतात. जिल्हा परिषदेमार्फत प्रत्येक वर्षी केंद्र, तालुका, जिल्हा अशा स्पर्धेमध्ये तसेच महाविद्यालयीन जीवनात अनेक वेळा जिल्हा, विभागीय स्तरावरती चमकदारी कामगिरी दळवी यांनी केली आहे. रघुनाथ दळवी यांना शिक्षणाबरोबर पत्रकारिता क्षेत्रात आवड निर्माण झाल्यानं या क्षेत्रात सामाजिक, शैक्षणिक समस्या मांडत राजकीय, क्रीडा अशा विविध क्षेत्रात ते लेखन करत आहेत. यामधूनच त्यांना 2021चा जिल्हा परिषदेमार्फत देण्यात येणारा पत्रकारिता क्षेत्रातील आचार्य प्र. के. अत्रे हा पुरस्कार देखील मिळाला आहे. विद्यार्थी हित केंद्रबिंदू मानून आजपर्यंत प्रत्येक स्पर्धेमध्ये सहभाग घेऊन शाळेचा नावलौकिक वाढवण्यास त्यांनी मदत केली आहे. धुंदवडे शाळेमध्ये सकाळी सुरू होणारा परिपाठ हा संगीत परिपाठ असायचा. त्या माध्यमातून अनेक स्पर्धा व्हायच्या. यामध्ये मी ढोलकी, हार्मोनियम वादनामध्ये सहभागी व्हायचो. यासाठी प्राथमिक शाळेतील अनेक गुरुवर्यांनी मला संधी दिल्याचं रघुनाथ दळवी यांनी सांगितलं. TV next मराठीसाठी गगनबावड्याहून महादेव कांबळे.